इंगळी येथील बसवेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इंगळी येथे दरवर्षी श्रावण महिना अखेरीस अमावस्यानंतर ही यात्रा मोठ्या उत्साहात 2 दिवस भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात येते. आज यात्रेचा पहिला दिवस बसवेश्वर मूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजन करून महिलांच्या मंगल कलशासह पालखी महोत्सव पार पडला. तर उद्या यात्रेनिमित्त भव्य कुस्तीचं मैदान आयोजित करण्यात आलं आहे.
आज यात्रेनिमित्त बसवेश्वर मूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजन करण्यात आलं. भाविकांकडूनही अभिषेक घालण्यात आला व मंगलारती करण्यात आली. यावेळी महिलांच्या मंगलकलशासह पालखी सोहळा पार पडला. ही मिरवणूक बसवेश्वर मंदिरापासून शिरहट्टी गल्ली, हनुमान बँक, ग्रामपंचायत मार्गे देवस्थानकडे आणण्यात आली. मंदिरात भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बसवेश्वर यात्रा कमिटी यांच्या वतीनं उद्या सायंकाळी 4 वाजता इंगळी येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या क्रीडांगणात राज्यस्तरीय कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून बसवेश्वर यात्रा कमिटी व ग्रामस्थ यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.